पूजा करताना जांभळी येणे, पूजा करताना झोप येणे, शिंका येणे, डोळ्यांमध्ये पाणी येणे, अश्रू येणं, तर पूजा करताना या गोष्टी घडतात तर त्या चांगल्या आहेत की त्याच्यामागे काही वाईट आहे, वाईट संकेत आहेत? नक्की असं का घडतं की आपण पूजा करतानाच आपल्याला जांभई येते, झोप येते? अगदी सकाळी सकाळी आपण आंघोळ करून फ्रेश जरी पूजा करत असू तरी पण कधी कधी आळसटल्यासारखं वाटणं पूजा करताना, तर या गोष्टी का घडतात? तर याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पूजा करताना बघा, तुमच्या डोळ्यांमध्ये पाणी येत असेल तर त्यामागे नक्की काय रहस्य आहे, काय आपण समजलं पाहिजे? पूजा करताना अश्रू येतात किंवा डोळे मिटल्यासारखं वाटतं, झोप येते, जांभळी येते किंवा कंटाळा येतो, आळस येतो, तर हे का घडतं? त्याच्या मागे बघा शास्त्रीय कारणसुद्धा आहे. जेव्हा आपण अगदी मनापासून सच्च्या मनाने भक्ती भावनेने एखादी पूजा करत असतो तर देव जे आहेत ते ती पूजा स्वीकारतात. तुम्ही दोन तास सेवा करताय पण तुमचं मन त्या पूजेमध्ये नाही आहे, तर त्या पूजेला काही अर्थ नाही. या उलटच तुम्ही अगदी दोन मिनिटे देवासमोर बसून देवासमोर हात जोडता का, काहीतरी दोन मिनिट देवाला प्रार्थना करताय, पण ते अगदी मनापासून, म्हणजे सगळं आजूबाजूचं सगळं विसरून आपण फक्त आणि आपला देव, आपण एवढंच डोक्यात ठेवून जर आपली प्रार्थना करतोय तर त्या दोन मिनिटांची त्या दोन मिनिटांच्या सेवेला सुद्धा खूप महत्त्व आहे. ते दोन मिनिटांची सेवा, ती प्रार्थना देवांपर्यंत पोहोचते. म्हणजे मनापासून जो भक्ती करतो, जो सेवा करतो, त्याची पूजा जी आहे ती देवांपर्यंत पोहोचत असते. आणि बघा, जेव्हा आपण एखादी पूजा वगैरे करतो तर त्यावेळेस जांभळी येते, झोप येते, मग त्यावेळेस आपल्याला थोडं मन अस्वस्थ होतं की असं का होत असेल. डोक्यामध्ये कधी कधी बघा खूप विचार चालू होतात, पूजेमध्ये लक्षच लागत नाही, डोक्यामध्ये इतके विचार येतात ना की आपल्या मनाला ते शांती मिळू देत नाहीत. आणि अशाच वेळेस जेव्हा तुम्हाला जांभळी येत असेल, झोप येत असेल, तर समजा की तुम्ही कुठल्या तरी मोठ्या संकटामध्ये अडकलेले आहेत, त्याच्यामुळे तुमचं मन जे आहे ते तुमचं स्थिर राहत नाही आहे. तर अशा वेळेस ही जी गोष्ट आहे ही घडते. तर देवाने आपल्याला काही संकेत देणंसुद्धा आपल्याला कधी कधी वाटतं की मी ही पूजा करते, हे ते करते, ते करते, ही सेवा करते, तर आपल्या भगवंताने, आपल्या गुरुने आपल्याला काहीतरी संकेत द्यावे की आपली ही पूजा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे का, यामागचे काहीतरी संकेत द्यावे असं आपल्याला नेहमी वाटत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही एखादी सेवा करता तेव्हा तुम्हाला जाणवते की त्यावेळेस की तुम्ही ही सेवा जी आहे अगदी मनापासून करताय, मनोभावे करताय. यावेळेस फक्त तुम्ही आणि तुमचा देव सोबत असतो, अगदी मनापासून तुम्ही ही सेवा करताय, त्यावेळेस शंभर टक्के तुमची पूजा सफळ होते, हे तुम्हाला समजायला हरकत नाही.
कारण मनापासून केलेली जी गोष्ट आहे ती नेहमीच यशस्वी होते. आणि कधी कधी बघा आपल्या आजूबाजूला जर नकारात्मकता असेल तर पूजेच्या वेळेला डोळ्यात पाणी, डोळ्यामध्ये अश्रू येतात, जांभळी येते, आळस येतो, तर हे नकारात्मकतेचं एक मोठं कारण आहे. जर असं तुमच्यासोबत घडत असेल की तुम्ही साधी देवपूजा करताय किंवा सकाळी अगदी फ्रेश आहे, तुम्ही आंघोळ वगैरे केलेली आहे आणि तरीसुद्धा देवपूजा करताना तुम्हाला आळस येतोय, जांभळी येते वगैरे, तर समजा की तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता आहे. तर सगळ्यात पहिले ती नकारात्मकता घालवणं खूप महत्त्वाचं आहे. ती नकारात्मक ऊर्जा जी आहे ना ती आपल्या शरीराला अस्वस्थ बनवते आणि आपलं मन जे आहे ते विचलित करते. तर त्याच्यामुळे आपल्या मनाची एकाग्रता जी आहे ती होऊ देत नाही. आपलं मन विचलित झाल्यामुळे मग आपलं ते सेवेवर लक्ष लागत नाही. तर त्याचंच एक कारण असतं की आपल्याला झोप वगैरे, जांभई येते जी आहे ती येत असते. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, जर असं होत असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या घरातली नकारात्मकता घालवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण नकारात्मकता असल्यामुळे तुम्ही किती पण सेवा करा, काहीही करत असाल, काहीही उपयोग होत नाही. आणि ती नकारात्मकता घालवण्यासाठी जसं मी तुम्हाला सांगते की महिन्याचे अमुक एक दिवस असतात किंवा रोजच तुम्ही रोजचं तुम्ही अमावस्या पौर्णिमा किंवा रोजच तुम्ही फरशी पुसताना, लादी करताना तुम्हाला पाण्यामध्ये गोमूत्र, मीठ, हळद ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. घरामध्ये दिवस रात्री दिवा लावा, अगरबत्ती लावा, देवपूजा नियमितपणे करा. त्याच्यानंतर अमावस्या पौर्णिमेला तर काही उपाय केलेच पाहिजेत, जसं की कर्पूर होम, सत्यनारायण पूजा या गोष्टी तुम्ही जेव्हा करायला लागाल, उंबरट्याला हळदीचे लेपन ते तर अगदी प्रभावी आहे. ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही करायला लागाल तेव्हा तुमच्या घरातील नकारात्मकता जी आहे ती संपते आणि मग तुम्ही केलेल्या पूजेचं तुम्हाला फळ मिळू लागतं. आता याचंच एक उदाहरण बघा, जर एखाद्याला खुर्चीवर बसवलेलं असेल आणि तो सहजरित्या खुर्चीवर बसू शकतो, मात्र उठताना बघा कधी कधी ना सहजासहजी उठता येत नाही. कारण जेव्हा तो खुर्चीवरून उठतो तर तेव्हा बघा काहीतरी तो ओरडतो किंवा काहीतरी असा प्रस्ताव ठेवतो किंवा त्या व्यक्तीशी आपले वादविवाद वगैरे होते. म्हणजे काय, काहीतरी असं विचित्र घडतं. तर या गोष्टी झाल्यानंतर मग आपल्याला ती जागा मिळते. तर स्वामींच्या सेवेत सुद्धा तसंच असतं. आपण चांगल्या गोष्टी मनामध्ये ठेवून जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेस ती पूजा जी आहे ती म्हणजे देवांपर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही वाईट विचार मनामध्ये ठेवून देवाची सेवा करतात त्यावेळेस ती जी सेवा आहे ती देवांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून अशा गोष्टीमुळे म्हणजे आपल्या मनामध्ये काही भाव नाही आणि आपण देवपूजा करतोय तर त्यावेळेस मग आळस येतो, कंटाळा येतो, तर अशा गोष्टी घडतात. कारण आपण बघा मनापासून ती पूजा करत नसतो. तर त्याच्यामुळे बघा कधी पण तुम्ही पूजा करताय, काही करताय तर ते आपल्याला अगदी मनापासून करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मनापासून केलेली सेवा ही महत्त्वाची आहे. तुम्ही किती वेळेस सेवा करताय, किती वेळ करताय हे महत्त्वाचं नाही, मनापासून किती करताय तर ते महत्त्वाचं आहे. साधं तुम्ही नामस्मरण करा चालेल, पण ते मनापासून करा. तसेच जे काही गोष्टी आपल्याकडून घडतात जसं की जांभई वगैरे येणं, त्याचं नक्की काय कारण असतं मी तुम्हाला सांगते. आता बघा, जांभई येणे, पूजा करताना जर जांभई आली तर वारंवार सारखीच जांभळी येत असेल तर त्याचा अर्थ असा असतो की तुमच्यामध्ये तुमच्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणाचे खूप मोठ्या प्रमाणावर नकारात्मकता साचलेली आहे. त्याच्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येणं, जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना अश्रू येत असेल तर त्याचा अर्थ असा असतो की त्या पूजेचं फळ मिळणार आहे. म्हणजे बघा, आपल्याला अगदी देवाकडे पाहिल्यानंतर खूप कधी कधी रडावंसं वाटतं, मनापासून सगळं काही सांगावंसं वाटतं. तर असं होत असेल तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होणार आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळणार आहे. आणि तुम्ही जी सेवा करताय ती देवाकडे मागणं घालताय किंवा जी प्रार्थना करताय तर त्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, पूजा करताना वगैरे समजा हात भाजला, तुम्ही काही दिवा लावताय, अगरबत्ती लावताय आणि त्यावेळेस समजा तुमचा हात वगैरे भाजला, चटका वगैरे लागला तर ते अशुभ मानलं जातं. असं जर झालं तर त्याचा अर्थ असा असतो की पूजा करताना त्या व्यक्तीकडून काहीतरी चूक झाली आहे किंवा तो मनोभावे त्या देवाची पूजा करत नाहीये, तर त्यामुळे हात वगैरे भाजणं अशा गोष्टी घडतात. यानंतर बघा, दिव्याची ज्योत कधी कधी पूजा करताना अतिशय वेगाने जळू लागते, म्हणजे तो दिव्याची ज्योत खूप अशी प्रखर होते. तर असं जर होत असेल तर समजा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्ही जी सेवा करताय, जी तुम्ही मनोभावे मनोकामना करताय, ती तुमची सेवा आहे ती देवांपर्यंत पोहोचलेली आहे. तर असे काही बरेच संकेत असतात. फक्त सांगायचं एवढंच आहे की पूजा करताना जांभळी वगैरे येणं अशा सर्व गोष्टी घडत असतील तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, तर ती पहिले घालवण्यासाठी तुम्हाला उपाय करायचे असतात. जसं की आपण मी परत सांगेल की अमावस्या पौर्णिमेला आपण करत असतो, तर ते उपाय केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जाते आणि मग तुम्हाला तुमच्या सेवेचं पुढे फळ मिळायला लागतं. तर या काही गोष्टी आहेत, तर त्याचा संकेत आपण समजून घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचे नियम आपण पाळले पाहिजेत. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.